चला तर शाळापूर्व तयारी अंतर्गत अतिशय सुंदर हे अभियान गीत आपण ऐकणार आहोत. आमची मुलं हो तयार. शाळेला जायचंय, मोठंही व्हायचंय, वाचाया लिहायला गणित शिकायचंय. शाळेला जायचंय, मोठंही व्हायचंय, वाचाया लिहायला गणित शिकायचंय. आनंद मला हो फार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार. नाव गाव सांगतात, रंग ओळखतात, वस्तू ही मोजतात, ओळखतात सगळे आकार. आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार. अंक ओळखतात, अक्षर ओळखतात, गोष्टीही सांगतात, समजतात सगळे विचार. आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार. गाणी पण म्हणतात, नाचून दाखवतात, स्वच्छही राहतात, आत्मविश्वास यांचा फार.
इथं उभं करायचं का हे नाव घेतलेले पुस्तक?
आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार. ताई पण म्हणतात, बाई पण म्हणतात, गावातले बोलतात, शहरातले बोलतात.
नाव काय?
आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार.
हे चित्र कशाचं? हे चित्र
सायकलचं.
शाळेला जायचंय, मोठंही व्हायचंय, वाचाय लिहायला गणित शिकायचंय.
कोणतं फुल आहे हे?
आनंद मला हो फार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार.
हे चित्र कशाचं? हे कशाचं चित्र आहे?
निश्चितच आपल्या या सुंदर चालीसह आपल्याला हे गीत आवडणार आहे आणि आपली मुलं अगदी हसत खेळत हे गीत सादर करणार आहेत.
हे हे हे
गाडीचं.
चला पुढं चल, पुढं चल.
हे कशाचं चित्र आहे?
शिवपंख्यात.
आ
तिकडून घ्या, मी पण नाही तिकडून.
बॉल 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 आहे.
हम्म.
बॉल.
हे कशाचं चित्र आहे?
तर तर तपासू.
हे
सिद्धी तिथं बस,
टबूच.
तिथं बस ना सिद्धी.
हा कलर कोणता आहे?
Dhere Usha दाखवायचे.
हा.
हा कलर कोणता आहे?
कलर कोणता आहे?
कोणतं आहे?
तू शर्ट कोणता घातलास?
हा.
कोणता घातला शर्ट?
कोणतं?
पिवळा, येलो.
पिवळा.
मी पण घे ना, बोलताना ऐकायला घ्यायचं. तिकडून घ्यायचं, नको तिथं समोर.
आहे झाडाचं. हे चित्र.
घराचं म्हणलं ना.
झाडाचं आहे.
हं.
हां, छान छान. घरात.
हे चित्र कशाचं आहे? मामाचं. हे हे चित्र जांबाचं.
पेरू. हं.
हां, छान, बरोबर आहे.
हे चित्र
जा लांबून घे, जा लांबून घे.
बदक. मोठ्याने सांगायचं.
एक मिनिट पॉज कर.
दिसतंय इथं व्यवस्थित.
कोणत्या फुलाचं?
मी पॉज केलेलं आहे, नंतर चालू करा.
कमळ.
चला, छान. कर इकडे तोंड.
कोणत्या फुलाचं?
थांब. त्या तिथं उभा राहा कोपऱ्यात असेल.
हा, छान. तुझं नाव सांग मला.
सगळीकडचं येतोय सगळा.
मोठ्याने. हाताची घडी घाल मोठ्याने. हां.
तुझं पहिली वर्गामध्ये खूप खूप
मी इथून माझं माझ्या इथून घे आता जास्त.
हात दे.
स्वागत.
इकडं.
धन्यवाद म्हण.
तुला शाळेत यायचंय? कशासाठी बरं?
नाव सांग.
कशासाठी यायचंय शाळेत?
मोठ्याने सांगायचं.
खेळायला का शिकायला?
सोडा.
शिकायला, खेळायला आवडते यायचंय का तुलाच यायचंय म्हणा?
आ? मनीषा.
छान.
छान.
आता बघा, हे
हाताची घडी घाल.
पप्पांचं नाव?
काय रे? तुला मोजता येते? एक दोन माहिती आहे?
महादेव.
एक दोन येतात का?
एक दोन येतात ना? आणि हे काय आहे सांग बरं? हे काय?
छान.
हे हे सगळे काय आहेत हे? मणी आहेत ना?
चला पुढं.
मणी येत. मोज बरं, मोज बरं. हे मणी मोज बरं.
इथे ये, तू इकडून ये.
एक दोन असं करून मोज बरं.
लाईन मध्ये पहिल्यापासून म्हणते असं.
एक दोन असं मोज बरं,
एकीला ढकला.
तुझं नाव काय?
मोज.
एक, दोन, चार,
अशा पद्धतीने शाळापूर्व तयारी अभियान म्हणजे आपल्या मुलांना शाळेप्रती लावणारी ओढ.
पाच, सहा, सात, आठ, नऊ.
शाळेत आल्यानंतर त्यांनी कसं बसलं पाहिजे, शाळेमधील विविध कृतींमध्ये कशा पद्धतीने
छान. हा कलर कोणता आहे रे? हा रंग कोणता आहे हा? हा
कोणता कलर आहे?
त्यानं त्याचा स्वतःचा त्या कृतीमध्ये सहभाग दर्शवला पाहिजे, यासाठी अतिशय छान अशी वातावरण
लाल आहे की नाही? हे मोज बरं, किती येत रे? मोज बरं हे. याच्यातला पांढरा रंग कोणता आहे सांग बरं मला. पांढरा रंग कोणता आहे
पांढरा कलर
निर्मिती या
याच्यातला दाखव बरं.
दाखव हातात घेऊन दाखव पांढरा.
शाळापूर्व तयारी अभियानामध्ये त्यांच्या मनाची निश्चित झाल्याशिवाय राहत नाही.
पांढरा रंग हातात दाख घेऊन दाखव मला पांढरा. की नाही दाताचा पांढरा रंग. छान छान, हुशार आहे.
आणि म्हणून शाळापूर्व तयारी म्हणजे बालकांचा विकासासाठी मदत करणारी ही सगळ्यात मोठी प्रोसेस, प्रक्रिया आणि त्यांच्या मनावरील एक विरंगुळा करणारी ही कृती आहे.
जा छान, शाबाश.
बालकाचं मन जर आनंददायी असेल तर निश्चितच त्याच्या हातून होणारी कोणतीही क्रिया ही यशस्वीपणे पार पडणार आहे. आणि म्हणून ही कृती यशस्वीपणे कशा पद्धतीने पार पडावी यासाठीच तर हा शाळापूर्व तयारी मेळावा अभियान प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शाळेवरती अगदी वेगवेगळ्या पद्धतीने अभूतपूर्व अशा प्रकारे आनंददायी वातावरणामध्ये सध्या पार पडताना दिसत आहे. त्यामध्ये मुलांना वेगवेगळ्या वेशभूषा देऊन वेगवेगळ्या त्यांच्या मनामध्ये एक भावना तयार होताना दिसत आहेत. त्यांची मिरवणूक ती घोड्यावरून असेल, उंटावरून असेल किंवा आणखी बैलगाडीमधून मिरवणूक असेल. पहा, प्रत्येक शाळा ह्या आनंददायी वातावरणाने फुललेल्या आपल्याला सध्या दिसत आहेत आणि या फुललेल्या मुलांच्या बागेमध्ये अतिशय आनंदानं ही फुलं आपली बागेमध्ये रंगीबिरंगी फुलं ही फुललेली दिसत आहेत. आणि निश्चितच या फुललेल्या बाग पाहून आपले गुरुजी गुरुजींचे चेहरेसुद्धा अगदी आनंदाने फुललेले दिसत आहेत. आणि म्हणून प्रत्येकजण हा माझा शाळापूर्व तयारी मेळावा दुसऱ्यापेक्षा वेगळा कसा होईल आणि माझी मुलं, माझी प्रवेशपात्र मुलं शाळेमध्ये आनंददायी पद्धतीने, मनोरंजक पद्धतीने, हसत खेळत पद्धतीने शाळेमध्ये कसे रमतील यासाठी आमचे प्रत्येक गुरुजी, प्रत्येक बाई मनापासून प्रयत्न करतायत. आणि हो, सांगायला आनंद वाटतो की या मेळाव्यामध्ये स्वयंसेवक, अंगणवाडी कार्यकर्त्या, माता पालक, पालक हे अगदी मनापासून सहभागी होताना दिसत आहेत. आणि या सर्वांच्या मदतीमुळेच हा शाळापूर्व तयारी मेळावा अगदी उत्साहात पार पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हे कशाचे घर आहे?
मुलं.
हे चित्र कशाचे आहे? हे चित्र हे चित्र कशाचं? हा, छान.
हे चित्र कशाचं? तुझं पूर्ण नाव काय?
हे चित्र कशाचं?
हे चित्र
हे चित्र कशाचं?
तुझं पूर्ण नाव काय? हे चित्र कशाचं?